जाओ यहाँ से फिर.
वही बोल रहा हूँ, खड़े हो तो फिर चुपचाप खड़े रहना पड़ेगा.
इतना टाइम रुके कि नहीं?
बहसबाजी मत कर मेरे से.
आपने क्या बोला था? 3 मिनट में बच्चा गायब होके दिखाएंगे.
मैं छोड़ रहा हूँ तुम्हें, आधा घंटा और लगेगा तुम्हें फिर.
चुपचाप हम क्या कर रहे थे?
हाँ? तो आप लोगों को हिजड़ा बिजड़ा बोल रहे हो ना?
लोफड़ लोगों को बोल रहा था.
पर ये आपको तमीज है क्या बोलने का?
तर बघा मित्रांनो, यांना पोलिसांनी पकडलेलं आहे.
आणि मित्रांनो, इकडे कोकत्र्या गुतवायले फास बनायला आहे बघ. ते काय आला, इसको क्या बोलते भाई?
इसको बोलते चित्र का पांच MC stand.
आजी, आमच्याकडे याला कुरडू बोलतात, कुरडू.
आम्ही कुरडूच म्हणतात.
मग कुठून आणलं ते?
माझ्या शेतातून आणले.
अरे
ऐका ना, ते हाताचा मुवमेंट करून बोलताय. हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमरे सबरे का स्वागत आहे हमरा नौरोबा YouTube चॅनल मध्ये.
तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय माळेगाव यात्रेला. तुम्हाला माहितीच आहे, नांदेडमध्ये मालेगाव यात्रा ही खूप मोठ्या प्रमाणात भरलेली असते आणि एक तिथे मार्केट लागले जायचं ब्लँकेटपासून सगळं. तर आज तिकडे आम्ही कपडे घ्यायला चाललोय, खूप स्वस्त्यामध्ये भेटतात, तर ते पण मार्केट दाखवू.
आणि आमच्या सोबत बिहारी लडका आणि मराठी लडकी पण येणार आहे.
तर बघू आता ते रेडी झालेत की नाही, त्यांच्याच रावटीत चाललोय तिकडे.
त्यांना घ्यायला. तर चला, व्हिडिओ असंच कंटिन्यू करा.
आणि आज फुल तुम्हाला मार्केट दाखवतो किती मोठं आहे ते. हा त्यांचा तमाशामध्ये जे कलाकार आहे त्यांचे फोटो लावलेले आहेत मस्त.
आणि हा त्यांच्या तमाशाचा गेट आहे. रघुवीर खेडकर सह कांताबाई सातारकर यांचा लोकनाट्य तमाशा.
आहेत. बघूया सगळे काय करतायत ते. तर मित्रांनो, आम्ही त्यांच्या रावटीत पोहोचलोय आणि इकडे मस्त चायवाले भाई मस्त चाय जैसा चाहिए वैसा चाय बनाते मस्त पैकी.
आणि इकडे बघा, चांगलं असतं चाय.
कसे आहेत दादा?
एक कडक आणि थोडा कमी साखरचा बनव के देव हमरो के. मित्रांनो, आमच्या इकडे कसं आहे, चावाला नाही आहे, तर आम्ही इकडे आलोय चाय प्यायला.
पहिले चहा पिऊन घेतो, मग त्यांना उठवतो आम्ही. आळस कोदाडे आहेत नुसते, ते नुसते झोपत राहतात.
चला मित्रांनो.
हे हे बघ कसा गब्बू आहे, गब्बू. सिमीला झाला मुलगा.
शिमीला झाला मुलगा.
हा ना.
चला मित्रांनो, या. अरे, ये तो जागे हैं.
काय नाही, हे बघ आळशी कोदाडी.
हाँ? मेरे को लगा सोए रहेंगे अभी तक.
हा आणि बघ पायाला लागला नाही तर बघ, बोललो नाही तरी दाखवते. हा
आणि मित्रांनो, इकडे जॅकला झालाय पोरगा आहे बघा.
हे ज्याचा बाकीचे मस्तपैकी इकडे झोपलेले आहेत, बाकी इकडे पण झोपलेले आहेत मस्तपैकी.
बोल.
काय बघायचंय?
काय?
एवढा मोठा लागला, एवढा मोठा.
काय नाही, नाटकं असतात तुझे, आले मोठे.
एवढा मोठा लागला.
हा ना. तर चला मित्रांनो, आता हे पण जात आहेत ब्रश करायला, फ्रेश होतील, मग आम्ही तुम्हाला दाखवतो आज मालेगावचा मार्केट. मित्रांनो, म्हणून मला मुलींवर राग येतो. हे बघ, यांचा नटापटा राहिला अजून. येत ही काय कामाची नाही, खाऊन खाऊन नुसते माजली बस.
हे बघा, माझं काहीच नाही. हा, वर वर वर.
आणि हे बघा, इकडे लावतात यांना काय आहे? चला ना, उठल्यात तशाच जायला तर नुसत्या लिपस्टिक वगैरे लावत बसल्यात. हा, काय बोलायचं आहे ना, असं वाटतं की एक मोठा फावड्याचा दांडा घेऊन घे, उपट्या टाकू सगळ्यांच्या.
थांब ना, तो वाकडा होईल तो.
हे बघ, याच्या नाका शेंबडे शी. तर मित्रांनो, सगळ्या आळशी माणसांना घेऊन चाललोय आता मार्केटमध्ये. हे बघा, तुम्ही बघू शकता, इनके चेहरे देख सकते हो. ये बाबू भाई अपना नाशिक वाला.
बहुत खुशी हो रही है भाई.
हाँ? नील भाई के साथ इसलिए क्या?
नील भाई के साथ घूमने जा रहा भाई.
हे बघ ये सगळे हे आंघोळ न करणारे लोक आहेत. ते बघ, ते कशी पळायला लागले. सगळ्यांना नेतो आणि हौद असेल पाण्याचा त्याच्यात डुबवतो सगळ्यांना. हा, हे बघ, ही आली, हिला हौदात नको, ती तरगेल वरती ना.
आणि मला टाकल्यावरती पाणीवरती सगळं पाणीच निघल बाहेर.
तुला पाणी हा ते निघेल नाही फुकट कोणाच्या डोक्यात. तर बघू आता मार्केटमध्ये आज काय काय भेटतं, कारण मी असं ऐकलंय माळेगाव यात्रेमध्ये स्वस्तात कपडे भेटतात. मग काय आपल्यासारख्या गरिबांना तेच इझी आहे. काय बोलताय बाबू भाई?
फिर भाई.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असाल, इथे पूर्ण 5 तमाशे लागलेले आहेत. 1, 2, 3, 4 आणि एक तमाशा तिकडे लागलेला आहे. तर सगळे कलाकार कसं आता मार्केट आहे म्हणून फिरतायत. आणि आमचा हा शेवगावचा विक्या भाई नुसता कुठं असतो दिवसभर काय समजत नाही. चल येतो मार्केटला. तर मित्रांनो, आंघोळीला मग तू पण तसाच आहे.
आज मी आंघोळीला चाललो आता.
बघ मित्रांनो, या अशी आंघोळ करत नाही काय नाही. आणि ही चहाची टपरी सगळ्यांची फेमस आहे, सगळे तमाशातून चहा प्यायला इथंच येतात. तर चला, सगळे गँग गेलेली आहे. आणि ही माकड तोंडी बघा.
मेरे को सोड के कुठं गए थे तुम?
काय बोलते?
मला सोड के कुठं गए थे तुम?
तुमको छोड़ के अभी तुमको बाजार में छोड़ के पळ जाऊंगा मैं घर पे.
दूसरी बायको लाते क्या?
हाँ, आज ते हा बोलूंगा बोलू, नवीन नवीन बायको आणतो नवीन वर्षासाठी.
उसको बोलो फिर थोड़ा घर का काम करने को.
ते इकडे पूर्ण मार्केट लागलंय, इकडे जेवायचं असतं आणि हा कपड्यांचं मार्केट इकडे. ही सगळे गँग आहे, डान्सर गँग तमाशातली. या नुसते आंघोळ न करून येणारे लोक आहेत हे सगळे. आणि मित्रांनो, इकडे कोकत्र्या गुतवायला फास बनायला आहे बघ. ते काय आला को आम्हाकडे रान कोंबडे असतात ना कोकत्र्या, त्याला गुतवायचं फास आहे बघा.
हे काय आहे हो? हा हा,
इसको क्या बोलते भाई?
MC stand.
अरे भाई बस क्या मेरे जान, इसको क्या बोलते?
इसको बोलते चित्र का पांच MC stand.
हाँ, MC stand.
Town.
हमारे इधर क्या बोलते इसको?
Baby.
Baby. हमारे इधर क्या बोलते पता है क्या? कोकत्र्या गुतवाय फासा.
गाण्याच्या मागे.
चल येऊ का? बेबी देखा भाई, मेले में मिला MC stand का भाई. और आपले आणि आपल्याला तर कोणच ओळखत नाही.
हा ना, पण एंजलला ओळखत हा.
हा ना, ती कशी ढोंगी आहे, पायाला लागलाय दुसऱ्या दिवशी ए कर.
मराठी तरी पण चालते, नाही काय तरी पण चालते.
आणि आम्ही सगळ्याच्या मागे नाही बस, सगळ्याच्या पुढे चालले. अशी ढोंगी आहे ना, तिला बरोबर जाक मारतो, पण तो आला नाही आज.
घोड्यावर स्वार चंदन पोलीसला बानू माळसा देवा.
Nilesh nirguda. Mumbai, ममदापूरवाडी.
सीमाबाईच्या वनावाला मुंडे बघताना मुंबई जिल्ह्यातल्या गावाला राहणार. मुंबई जिल्ह्याहून आल्या दादा माळ्या गावाला तुकाराम खेडकर दादा तमाशामध्ये काम लई दादा जोरात करण्याला.
अरे
वा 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 वा. ऐका ना, ते हाताचा मुवमेंट करून बोलताय.
म्हणजे जशी की माझी बहीण बोलता येत नाही, त्याच्या हाताचे मुवमेंट असतात, तसे दादा हाताचे मुवमेंट करतात, मग त्यांना ते सगळं समजतं.
हो.
म्हणजे बघ किती मोठी गोष्ट आहे ना. खूप भारी वाटलं दादा तुम्हाला. कुठे? हा ना, आम्ही माथेरानच्या इथे राहतो. चला, भारी वाटलं. तर मित्रांनो, त्या हाताने जे खुणा करत होत्या त्याबद्दल हे तिला माहिती आहे की काय येतो सीन.
जुन्या काळामधली ती एक भाषा आहे, म्हणजे जे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ते करायचे हाताने ऍक्शन होते, मग त्याला गुप्त लिपी असं बोललं जातं.
हा ना, म्हणतं गुप्त लिपी आणि तुम्ही म्हणजे सांगा आम्हाला कमेंट करून नक्की ती कुठली भाषा येते नाही का.
ते बोलतात.
तर चला आता आलोय आम्ही मार्केटमध्ये. हे बघा मार्केटला गर्दी किती आहे, पूर्णपणे मार्केट भरलंय. या साईडला मंदिर आहे आणि इकडे आमचा स्वस्त्यामध्ये मार्केट आहे.
मित्रांनो, हे जे तुम्ही दुकानं बघतात आणि ह्या पूर्ण गल्लीमध्ये भरलेले ते दुकानं म्हणजे प्रसादाची. इथे तुम्हाला हळद कुंकू हातात बांधायला, गळ्यात बांधायला आणि सगळेजण खाण्याचे जो प्रसाद आहे आपण घरी घेऊन जातो त्यासाठी सगळे इकडे घेऊन बसतात. आणि एक लहान लहान मुलं आहेत ते पण मेहनत करत असतात. इकडे तुम्ही बघू शकता आजी वगैरे वयस्कर ते पण प्रसादाच्या दुकानावर बसलेले आहेत मस्तपैकी. आणि मित्रांनो, आपल्या गावाकडून आलेले ज्यांचे छोटाले दुकाने आहेत ते स्वतः जेवण बनवून खात आहेत आणि गावाकडून यात्रेत आलेत फिरायला ते पण आपले आपले जेवण घेऊन आलेत आणि जेवतायत.
मित्रांनो, आम्ही मार्केट में पोहोचले है आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी है इकडं. हे बघा किती गर्दी. आता आता काय करायचं? नुसतं हल्ला बोल करायचा, हल्ला बोल. लुटो मालिक, लुटना है.
पाहिजे का?
ओ my God, आहो हमरासाठी साडी घेते है.
तुझ्यासाठी नाही, चल.
तर मित्रांनो, इकडे ना सेकंड हँड आणि नवीन दोन्ही कपडे तुमरे को भेटेगा.
आणि तुम्हाला दाखवतो मालेगाव यात्रेत कसे कपडे आता इकडे आहेत ना, ते कोण काय नवीन आहेत, काय काय यूज केलेले, बाकी इकडं नवीन आहेत ह्या साईडला मार्केटला. तर ना आम्ही तुम्हाला सगळं दाखवू. तर दादा बघा काय बोलतायत.
काय बोलताय?
बस कुछ नहीं.
आम्ही YouTube ला बनवतो व्हिडिओ, तर ऑडियन्सला काय बोला, आमच्या चॅनलला काय करा?
सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
Thank you so much. चला, तर दादांचा पण दुकान आहे, खूप लांबून लांबून येत असतात इथे. तर आता बघूया काय काय भेटतं ते.
हो.
हा क्या?
कोणता Dance है आपला? बोम्मा Dance है क्या?
नहीं नहीं, उधर तुकाराम खेडकर सर पांडुरंग मुळे उनके तमाशे में. चल आजा देखने के लिए.
तर चला मित्रांनो, तुम्हाला असंच व्हिडिओ अजून दाखवते मी, व्हिडिओ कंटिन्यू करा.
मित्रांनो, इथं साड्या पण आहेत, बघ बऱ्या आहेत का?
माझी ड्रेस सारखी आहे है ना?
हा अरे बराबर. हा हा.
किती का भाभी आंटी आई? 150, 150 रुपये.
चांगली आहे का? तुला आवडली? बघू पहिले, बघून येऊ ना मग.
बघून येऊ ना.
येतो येतो, अजून बघतो इकडे कसा काय ते. मित्रांनो, 150 रुपये, 100 रुपये, 50 रुपये अशा साड्या आहेत, म्हणजे किती स्वस्तामध्ये बघ ना. आणि मित्रांनो, इथे जॅकेट आहे, बघू, हुडी वगैरे हे बघा.
बरं बरं
ए, ये देख ले, इधर लेना है कुछ, देख चेक कर. अरे इधर हुडी भी है ना, हुडी वगैरह. हा देख देख. तर आहे हे निसत्या लागल्यात वकरायला, निसत्या जसं कोंबडी नाही का वकरते धुरळा काढायला. हा, अरे भारी आहे रे, सही आहे रे ना.
खूप मोठा आहे, माझ्या भाऊला होईल.
मोठा आहे ना? हा ना. तर अजून मार्केट दाखवतो मित्रांनो कसं काय ते.
आणि मित्रांनो, ह्या असं वाटतंय की घोडेमाळेगावचं कपड्यांचं कॉकटेल मार्केट, इथं सगळं भेटून जाईल.
क्या बोलते भाई?
डिमांड मार्केट है भाई.
हा ना, ले ना.
आणि मित्रांनो, हे मार्केट बघून मला मुंबईचं चोर बाजार आठवलं, सेम त्याच्याच सारखं.
मित्रांनो, मला उगवली एक ती कुरडू घेऊन आली, ज्या आपल्या कुरडू आहे त्या तुम्हाला मला दाखवतो. हा. कुरडू घेऊन आली आई. आजी, आमच्याकडे याला कुरडू बोलतात, कुरडू.
आम्ही कुरडूत म्हणतात.
हा, मग कुठून आणलं ते?
माझ्या शेतातून आणले बघा.
मग आता हे घेऊन कुठे चाललेत?
घरी.
आयला बघा, इकडे पण कुरडू बघायला भेटत, किती भारी वाटतंय. चला आई, हॅपी न्यू इयर. मित्र हो, इकडे कुरडू गावलाय, या आईला डेंजर आहे, मला जायला लागलं. खेकडा आहे वय वाटतं, ते तळा आहे तिकडं.
मित्रांनो, आहोसाठी मी जॅकेट चॉईस केलंय, हे बघा.
आणि
चोरी नाही.
मैं चॉइस किया है.
आणि याच्यात आमचा आबाय जाईल.
ए नहीं, भारी लग रहा, भारी लग रहा है.
हा?
अहो जाऊ मागे, जाऊ जरा मागे जाऊ.
ए अरे नील.
ए, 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 पडाला ते ते.
बहुत बडा है रे.
नाही नाही नाही, एकदम परफेक्ट आहे बच्चा. नाही नाही नाही.
अरे ये देख इतना.
अहो परफेक्ट आहे.
नको नको.
ना.
नको.
ज्यादा तारीफ इसको पचती नहीं ना.
एक चीज नहीं नहीं नहीं, अरे अच्छा है, बट इसको पता है मुझे ऐसा गर्मी का प्रॉब्लम होता है.
ज्यादा तारीफ इनको पचती नहीं है पोट में. हा, मग थंडीमध्ये घालणे का?
थंडी आता जाईल, बघू ना, बघतो. अजून एवढा मोठा मार्केट आहे, त्याच्यात सगळं भेटल.
जाऊ द्या मित्रांनो, हे हे जाऊ द्या, नो कमेंट्स.
मित्रांनो, इथं सिम्मीला स्कर्ट आवडलाय, त्यावरनं चाललेत भांडणं इथं नुसतं. हे बघ, ए थांबा, ए थांबा, फाटल तोय.
अरे सोड. अरे
इकडे दे.
सोड.
थांब ना, थांब, हे सोड, तू पण सोड हे.
जबरदस्त आहे तुमची चांगली. अरे पण आम्ही पहिला बघितलेला ना. हा, काय हसते अशी हसू ना.
मित्रांनो, हे बघा किती भारी आहे, दाखव ग.
दाखव रे,
हा ना, यो
दाखव तर एकदा. मी नाही घेणार बाळा. हा हा, मग देते का मला?
भारी आहे ना Dance साठी.
ए,
बघा, सिम्मीला आई भेटलेली आहे.
मस्के लावते.
पैसे घेते बघ आईकडनं. हे
लाडी गोडी लागा की.
हे सिम्मी, हे बघ, जयला बघ कसा आहे, देख देख इधर हो जाएगा उसको.
भारी घेतलंय रे. हो. अरे पण बोलणार जय बोलतील पोरगीच आणलंय मला. हा?
पोरगीचं नाही, भारी आहे बघ ना.
हे बघ.
हा ना, चल बघू अजून घे कसं काय ते. तर चला मित्रांनो, यांचे काय भांडणं नुसते होत राहतील. पोरी आहेत, पोरींची जात माहिती आहे ना, नुसतं भांडणावर हे मला पाहिजे, ते मला पाहिजे. पण आता बघू, अजून दुसऱ्या मार्केटकडे आम्ही जातो.
मित्रांनो, आज आवाला पक्का लुटणार आहे मी. जेवढे पैसे तेवढं सगळं संपान टाकीन मी.
अरे तू आज काय पण घे, तुझ्यासाठी सगळं घेऊन घे.
जो जो अच्छा लगेगा मित्रांनो, सब उठा के हड़प लेगी मैं.
तर चला, और देखते मार्केट में क्या क्या है. चल. हा भारी आहे ना, पण नको घेऊ, चल.
माझ्याच पोपट करून.
भूक लगी है गाइस, तर सगळेजण कलिंगड खाताय.
वो लोग किधर है बच्ची?
हा, हो गए बम्बई Dance देखने. तो ये देखो, कलिंगड खाएंगे मस्त गर्मी में. मी आता
इथं नको, मंदिरासमोर बसते मी मंदिरात.
तर मित्रांनो, आता आम्ही जातोय बंबई Dance बघायला. भाई, अजून तुम्हाला अख्खा मार्केट दाखवायचा बाकी आहे, पण इथे कोण कोण मुली आहेत Dance करणाऱ्या त्या तुम्हाला दाखवतो. तर चला, यांची सगळ्यांची इच्छा आहे. आणि ते पण ना मित्रांनो, आमच्या तमाशावाल्यांना फ्रीमध्ये असतं बघायला, हे ना?
हाँ भाई.
हे बघायचंय ना तुम्हाला? हे बघायचंय ना तुम्हाला बंबई Dance? मग चला लवकर.
मित्रांनो, हसा इनके पर हसा, सगळ्यांचा पोपट झालाय इकडे. हा? हमरे को सांग्या बंबई Dance दाखवतो तुला.
काय नाही, काय नाही मित्रांनो, आता कसा डे मध्ये दुपारी नाही, तिकडे नाईटला चालू होतो बंबई Dance. तो आम्ही काय करणार, नाईटला येणार तेव्हा ते दाखवणार. आता मार्केटचा दाखवतो, अजून इकडं काय काय भेटतं ते. तर चला, व्हिडिओ असाच कंटिन्यू करा, जुडे राहू. अजून काय काय बघायला भेटेल तुम्हाला मालेगाव यात्रेत. तर मित्रांनो, सगळे बघा खादाडासारखे इथे शेवपुरी पानपुरी खातायत आणि माझा विचारच नाही, पण तरी पण टेन्शन नका घेऊ.
वा हा, पैसे मी ऐकलं.
मित्रांनो, मार्केट फिरता फिरता सगळ्यांना भुका लागल्या होत्या, म्हणून कोणी शेवपुरी पाणीपुरी खात होतं.
अरे पळायला ते इज्जतच नाही, इज्जतच नाही.
तर मित्रांनो, इथे आपल्या यात्रेसाठी खंबीर उभे राहणारे महाराष्ट्र पोलीस, तर त्यांनी सिम्मीला बोलवून घेतलं होतं, कारण की ते आमचे ब्लॉग नेहमी बघत असतात, म्हणून त्यांच्याशी भेट झाली, खूप भारी वाटलं. आणि पुढे बघा.
वर्षाची हार्दिक शुभेच्छा सर.
हा,
हॅपी न्यू इयर सगळ्यांना.
happy new year sir, happy new year. Thank you, thank you, thank you.
Thank you so much.
आज हे सर इथे सगळे संरक्षणासाठी आहे, त्यांच्यामुळे आज यात्रा एकदम सुरक्षित चाललेली आहे, कारण त्यांचा खूप मोठा भाग आहे या यात्रेमध्ये. कारण का सगळ्या गोष्टीवरती लक्ष ठेवावं लागतं आणि सर ते काम करतायत, तर खूप भारी वाटते. सर तुम्ही कुठून?
नांदेड.
नांदेडवरनं. बाकी काय बोलू शकता यात्रेबद्दल?
काय नाही, यात्रेमध्ये आम्ही बंदोबस्त करायसाठी आले तुमच्या सेवेसाठी. हा सदैव.
तर ते आपल्या इथे 24 तास सेवा असते त्यांच्या यात्रेला, म्हणजे बंदोबस्तसाठी आलेले आहेत. आणि मग हे बघून खूप भारी वाटतं, कारण कसं कोण ना कोण आपल्यासाठी आहे म्हणजे नाही का, मग नाही तर इकडे खूप असं.
सदैव तुमच्या सेवेसाठी आहे आम्ही. काय पण.
Thank you so much. आमचा एक चॅनल आहे म्हणजे YouTube ला, Nilesh nirguda म्हणून. मग आम्ही आज हे मार्केट दाखवायला आलोय, तर तुम्हाला इथे बघितलं खूप भारी वाटलं. कोण आपलं?
भारी वाटला भाऊ तू.
Thank you, thank you, thank you.
आम्हाला पण शिकायचं.
हा ना, नक्की आम्ही नक्की शिकेल.
हा, मुंबईला येणार आहे 12 तारखेला आम्ही दादरला.
मुंबईला आम्ही दादरला शिवाजी पार्कच्या इथं आम्ही प्रॅक्टिस करत असतो.
दादरला.
हा चला दादा. हे बघा, नुसते खादाडे लोक आहेत, तमाशातून नुसते खायला आलेत, काय कामाचे नाही. यांच्या उपट्या टाकल्या पाहिजे मनगटावर. हे बघा कसे एकटे एकटे ज्यूस पिताय, पण त्याचे पैसे मी देणारच नाही. मित्रांनो, यांचा काय पोट भरत नाही, नुसते खात खात चाललेत.
मित्रांनो, आता तुमरे को दाखवते है ब्लँकेटचा बसारा, ब्लँकेटचा दुकान.
आणि मित्रांनो, इकडे ब्लँकेट पण खूप भारी भारी आहेत, थोडे स्वस्त्यात भेटतात. आता कसं ज्यूस वगैरे पिऊन झालाय, पोट पूजा, आता दुसरीकडे खायला जाणार आहेत. नुसते खातात, नुसते खातात. आणि म्हणून हा, आणि मग निसता म्हणून तो बिहारी लडका आणि मराठी लडकी त्यांच्या पार्टीमध्ये पुरी दहशत करून टाकले, नुसते पाहतात बोलतो दिवसभर पाहतात.
मग बिल तर तुम्हालाच द्यायचंय आज. अय्यो देवा,
तर चला आता बघूया, तुम्हाला ब्लँकेटचा मार्केट दाखवतो.
मित्रांनो, हे जे तुम्ही दुकानं बघताय ते एकच नाही, इथे हजारो दुकानं आहेत ब्लँकेटचे.
thank you.
द्या मग.
अहो, हे पण युट्यूबर आहे. आता सध्या यांचे 8000 फॉलोवर झाले, सबस्क्रायबर झाले.
हा ना, काय नाव आहे तुमचा?
नवाज खान, नवाज खान.
हा, मग ये आपका ब्लैंकेट का जो रहता है यात्रा के दिन मालेगांव की इधर ही कि अलग जगह भी?
अलग अलग जगह भी लगता है।
हा ना. तर मित्रांनो, हे बघा इथं पूर्ण ब्लँकेटचा त्यांचा दुकान आहे. आणि तुला काय ब्लँकेट घ्यायचे का?
घ्या आता तुम्ही आले तर.
मित्रांनो, थंडी आले तर घ्या, ज्यांना पण घ्यायचे. बताओ आप भाई, इधर ब्लैंकेट का यात्रा में कौन से कौन से रहते हैं, इसके क्या कीमत क्या है?
हाँ, ये कीमत सब जगह मिलता है इसका 1500, अपने पास जो है सस्ते दामों में मिलता है ये 750 रुपया।
हा ना मित्रांनो, 707, हे बघ 750 रुपयाला मित्रांनो.
700।
खोल के दिखाओ ना पूरा.
चांगला कलर भेटेगा.
चांगला कलर.
यहाँ घूमने का तो सबसे सस्ते में दाम में मिलेगा इधर.
और आपका किधर किधर शॉप लगता है, बताओ ना उनको.
एक इधर लगता है और एमपी में भी लगता है मेरा.
वाव, एमपी में.
और जी मध्य प्रदेश में बोलता है और दूसरा मिलता अहमदनगर, हाजी अली पे भी लगता है.
तर मित्रांनो, ज्यांना पण ब्लँकेट घ्यायचे स्वस्तात आहे आपल्या भावाकडे.
और भी मिलता है सामान इधर.
जर तुम्हाला पण त्यांच्या जवळ आसपास असेल ना, कॉल करा. नंबर बताओ आपका.
9259451675.
तर मित्रांनो, थंडीमध्ये तुम्हाला ब्लँकेट घ्यायचं असेल, या नंबरवर पटापट कॉल करा. दादा, तुमच्या इथे काय काय भेटतं सांगा जरा ऑडियन्सला आणि आपलं कुठं दुकान आहे?
सर, आपलं दुकान गंगाखेडचं आहे आणि सगळं साहित्य भेटतं आपल्यापाशी शेतकऱ्याचं. आपल्याला समजा स्क्रू पाहिजे, पकड पाहिजे, मारतूल पाहिजे, जी टूल्स पाहिजे ती भेटते आपल्यापाशी. शेती अवजार वगैरे सगळंच भेटतं आपल्यापाशी.
ओके, आणि तुमचं हे कुठे कुठे दुकान असतात ही यात्रा झाल्यानंतर ते सांगा.
यात्रा झाल्यानंतर आपलं दुकान शिरसाळ्याला असते, पाथरीला असते, गंगाखेडला असते, इथं अहमदपूरला असते.
नाव सांगा म्हणजे.
हार्डवेअर दुकान आहे आपल्या नावाचं.
आणि नंबर सांगा, म्हणजे ते येतील तुमच्याकडे, कॉल करतील.
नंबर घ्या आपला 9834822844. गंगाखेडला भेट घ्या आपला आल्यावर.
मित्रांनो, ज्याला पण आपले शेतकरी, म्हणजे आम्ही पण शेतकरी ते पण ते जवळपास असाल तुम्ही त्यांच्या, तर तुम्हाला पूर्ण शेतीचं सामान भेटेल. तुम्ही बघू शकता, माळेगाव यात्रेमध्ये दादांचा पूर्ण दुकान लागलेलं आहे. चला दादा, thank you so much.
धन्यवाद.
चला.
मित्रांनो, इकडे खूप मोठी यात्रा आहे. हे बघा, सगळं पाळणे वाळणे पाळणे.
हे बघा, किती मोठाले आकाश पाळणे लागलेले आहेत. हे बघा इकडे पूर्ण. हे बाबू भाई इधर शॉपिंग कर रहा है मस्त कान के. नको भाई, चोरी करती है, इस पे ध्यान रखा आप. इथं सगळ्या जडीबुटी भेटतात मित्रांनो. हे बघा, सगळ्या यात्रेमध्ये जे तुम्हाला पाहिजे आयुर्वेदिक सगळ्या गोष्टी भेटतात. हे काय आहे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. याच्याने अत्तर बनला जातो, म्हणजे ते बोलतात ना. हे काय आहे? कस्तुरी, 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 सॉरी. तर ते पण तुम्हाला इथे यात्रेमध्ये बघायला भेटेल. हे बघा, पूर्ण कस्तुरी, बाकी हे सगळं आयुर्वेदिकच आहे औषध.
डोसा 30 रुपये, इडली 30 रुपये, मेंदू वडा 30 रुपये.
हे बघ कशी माकड तोंडी आहे. मित्रांनो, या बिहारी लडकीचा मला एकच आवडत नाही, नुसते खाते आणि बिहारी लडका आणि मराठी लडकी नुसते त्यांच्या तमाशामध्ये पाहत असतात. सगळे लोक येडे झालेले आहेत.
येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत.
आज खाईल. काय नाही, दाखवू नको, तेच दाखवत बसले. आले मोठी नौटंकी रे पक्की पादरी बाई. आ गेले अभी फुल खाने वाले दबा के. क्या बाबू भाई? मित्रांनो, इथे सगळ्यांना परत भुका लागल्या होत्या म्हणून सगळे खायला बसले खादाडे. इधर खादोडी बाई आणि पादरी बाई नुसती खा रही है.
हार्दिक स्वागत.
मेरे को एक बाइट खिलाओ.
हैदराबादी स्पेशल डोसा.
मित्रांनो, आमचं खाऊन झालंय. आम्ही लोक कसं एकच एकच प्लेट खातो आणि हे बघा, यांनी काय कसरच नाही सोडलं. बाबा बाबा बाबा, काय हो, किती दिवसाचे भूक आहे तुम्हा?
खाऊन तर द्या, प्रेमात खाऊन तर द्या.
हा ना, आता तर चालूच केलं नुसतं.
आणि ह्यो कोण बिहारी लडका आहे, त्याची बायको आहे. हा बिहारी लडक्याची बायको लाज वाटली पाहिजे. जा त्या रावटीत बाप बसतो. तर मित्रांनो, आमचा नाश्ता करून झालंय आणि बायको येते, घेते मेकअपचा सामान आणि घ्या आणि पैसे पण दे. मी आहे पुढं, आहे पुढे पुढं. पैसे पैसे लय खर्च झालाय आज.
मित्रांनो, आमची शॉपिंग करून झाली होती आणि आम्ही चाललो होतो आमच्या सरळ रावठीमध्ये आणि रस्त्यात भेटला जादूगर.
एक मिनट दोस्त, अभी मत उतारना, मैं जब बोलूंगा जब उतारना.
हाँ.
ये एक मिनट हटा दे उसको.
हा.
बड़ा खेल होता है.
मित्रांनो, इथे तुम्ही विचार करत असाल की काय झालं, कारण की तो जादूगार आहे, तो बोलत होता की मी त्या मुलाला गायब करून दाखवल, पण पुढे काय झालं नक्की बघा.
धीरे से जा बेटा, गड़बड़ से मत जा बेटा. जा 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 जा. यहाँ से बोला ऐसा, घुसो घुसो घुसो.
मित्रांनो, पाय दिसतात मला पाय.
चाहे मुझे कुछ मत देना, लेकिन अपना पैर को मत हटाना. कोई बाहर से आ रहा जा रहा है उसे जाने देना, लेकिन तुम पैर मत हटाना. बेटा, मैंने सबको माँ की कसम दिया, कोई किसी के पेट पे लात नहीं मारेगा. चल तेरा जलवा दिखा दे. जिसका बाप अच्छा तो उसकी औलाद अच्छी. अच्छे बच्चे बेटा जल्दी मान जाते, हरामी नहीं मानता. बैठना दोस्त.
इधर आ भाई.
लुगा बेटा, मैं इसका पर्दा हटा रहा हूँ, कोई अपनी पैर मत. अरे यार, एक मिनट ऐसे हाथ, एक मिनट रुक जा भाई. जो अपनी माँ का नहीं है वो दुनिया में किसी का नहीं है. भाग जा बेटा, मेरा बाप का कुछ लेके नहीं भाग रहा है तू. बेटा, इन सबकी परेशानी घर लेके जा रहा है तू. अबे पैसे मांगूंगा तो मत देना मेरे को, लेकिन पैर मत हटाओ. देख, अपनी माँ को भी नहीं मान रहे लोग, लेकिन माँ की कसम मैं उनको बीच में गिरा दूंगा. सारे आदमी उनकी शक्ल देख लो, मैंने उनकी शक्ल देख लिया.
जाओ यहाँ से फिर.
वही बोल रहा हूँ, खड़े हो तो फिर चुपचाप खड़े रहना पड़ेगा.
तो कब से तो चुपचाप ही खड़े हैं.
भाई, 3 मिनट हुआ है ना.
मैं छोड़ रहा हूँ तुम्हें.
इतना टाइम रुकिए कि नहीं?
ठीक है, मैं अमल
आपने क्या बोला था? 3 मिनट में बच्चा गायब होके दिखाएंगे.
मैं अमल बता रहा हूँ यार, मेरा अमल देख ले, दो बंदे ने
तो अभी बच्चा निकाला गायब होके, कब दिखाएंगे?
देख, मैं अमल बता
देखो, आपने मांग के लिया जो खुशी से सबने दिया.
बहसबाजी मत कर मेरे से.
बहसबाजी आपसे नहीं, आपको पता चलेगा कौन किससे बहसबाजी करता है. डायरेक्ट मैं मारिल.
अबे क्या हो रहा है ये?
हाँ, रुको ना.
मेले में ना एक से एक लोग आते हैं, उनको समझाना पड़ता है. मैं तुम्हें नहीं समझा रहा था, तुम्हें ना चुपचाप देखना था मेरा खेल.
चुपचाप हम क्या कर रहे थे?
या ऐसे लोग रहते हैं भाई, क्या बोलते हैं ऐसे लोग.
मिर्ची मिर्ची तुमको लग रही.
हाँ?
मैं लोफर
तो आप लोगों को हिजड़ा बिजड़ा बोल रहे हो ना?
लोफर लोगों को बोल रहा था।
रहे हो ना?
लोफर लोगों को बोल रहा था।
पर ये आपको तमीज है क्या बोलने का?
आप कमाओ, ये एंटरटेनमेंट के कमाओ, पर मेरा कहने का मतलब ऐसा कोई देख रहा है, जा रहा है, जाने दो, वो उसका ये करेगा। तू आप हम लोग आपकी सुनो सुनो, नहीं, नाराज की बात नहीं, आप लोगों को हिजड़ा बिजड़ा बोले ना, वो बुरा लगा नहीं, और जो जाएगा वो माँ के रहा, वो मत करो.
आप नाराज हो यार। मेरे से नाराज हो?
रोकने से रुकेंगे, रुकेंगे.
चल.
चलो, कोई
क्योंकि हर चीज दिख रही थी, हम लोग समझ रहे थे, पर ये ऐसे बुरी बात मत बोलो. बाकी वही चाहता हूँ मैं.
उनको मैं याद करूंगा यार, याद करूंगा.
याद रखना. तर मित्रांनो, कसं आहे, या असे लोक असतात नाही का, तर माझं म्हणणं कसं आहे, तुम्ही करा, ही कला दाखवा, पण असे लोक जात आहेत, त्यांना नाही बघायचं, तर तुम्ही हिजड्याच्या अवलाद, त्याने त्याच्या आईचा दूध नसल पिला, हे ते असे बोलून पैसे कमावणं किती वाईट आहे, हा? तुम्हाला काय वाटतं रे जॉन भाई?
भाई, बहुत गलत, बहुत गलत सीन है सब.
कमवा ना, कोण बोलतं कमवत नाही, हा? पण हे असं खोटं बोलून हा ना, तर चला जाऊ दे, अशा लोकांना इग्नोर करा.
में रह के कमाओ.
पण जिथे पण असे लोक जर जात असतील आणि बोलत असतील, त्यापेक्षा वयस्क म्हणजे वयस्कर झालेले लोक कमवून खात आहे स्वतःच्या ह्याच्याने, नाही तर अशा शिव्या देऊन जर खाल्लं ते किती पचणार आहे, हा?
नक्की द्या.
तर चला, आम्ही पण जातो आता आमच्या रावटीमध्ये, कारण थोड्या टायमात शो चालू होणार आहे. तर मित्रांनो, सगळे आले शॉपिंग करून, हे आता चहा पित आहे. बाकी आपला बाबू भाई अभी आया.
भाई.
हाँ, कैसा लगा जादू का खेल?
जादू का खेल लो, मेरे को पहले से पता था.
ये क्या बोला?
एक बोल के बोले, लेडीज चलो बोले.
एक बोल दूंगा, लेडीज चले जाना यहाँ से.
चले जाना बोले.
खड़े क्यों थे फिर हम लोग इतने देर?
हा ना, नाही, हिला पकडून ठेवला, थांब आता 2 मिनिटं. आणि पोरगा बोलला गायब नाही केला, याच्या डोक्यात दगड.
दिया ना, वो चले
तर जाऊ दे मित्रांनो, एवढा मोठा मार्केट आहे मित्रांनो, खास करून तुम्हाला दाखवायचा होता आम्हाला, पण आम्ही तिथे थोडस घेतलं बघ, लहान लहान मुलांना घेतले.
हे बघा मित्रांनो, मी हा एक टी शर्ट घेतलाय.
पप्पांसाठी.
नाही, हे माझ्यासाठी आहे आणि हे बाबासाठी घेतलंय मी.
आणि हे
राबिया, जिकरा, जिकरा.
दाखव, मस्त कपडे छोटे.
माझी छोटी बहिणी आहे, त्याची मुलगी आहे, त्याच्यासाठी घेतलंय.
आणि आणि हे एक आहे.
आणि हा एक घेतलाय राबियासाठी.
हा ना.
हो.
तर तुम्हाला मार्केट कसं वाटलं आणि माळेगावची यात्रा आणि तिथं सगळ्या गोष्टी भेटतात. हे कपडे आहेत ना, हे छोट्या मुलांचे, फक्त हे किती रुपये? 30 रुपये. आणि हे बाकी जॅकेट आहेत ते 50 रुपये. म्हणजे स्वस्त्यात कपडे होते चांगले चांगले, फक्त शोधून घ्यायला लागत होते. बघा मित्रांनो, इथं त्यांचा डॉग आलाय, त्यांच्या तमाशामध्ये मालक आहे त्यांचा. तर तुला कसं वाटलं?
मला खूप चांगला वाटलं आणि मार्केट पण खूप खूप चांगला होता, स्वस्त पण होता. चला मग, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ मध्ये जे जे आम्ही तुम्हाला दाखवलं
ते पूर्ण इथं मालेगावच्या यात्रेत सगळं बाजार आहे, म्हणजे पूर्ण मार्केट. तर मग सगळं शॉपिंग झाली सगळ्यांची. तर आता संध्याकाळी शो आहे, त्याच्यामुळे यांना पण रेडी व्हायला लागेल. तर हा ब्लॉग आम्ही
इथंच एंड करू. हा ब्लॉग आम्ही इकडंच एंड करू आणि कसं वाटलं ते कमेंट मध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
आणि तुम्हाला जर पाहिजे असेल आम्ही ते पाळण्यात बसणारे एन्जॉय करताना ब्रेक Dance मध्ये, तो ब्लॉग पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
जरुरी काम.
Tata, bye bye.
तीन.